एखाद्या युनिव्हर्सिटीतून पदवी प्राप्त करणे हा प्रत्येक विद्यार्थ्याचे स्वप्न असते. त्यासाठी घ्यावा लागणारे कष्ट व मेहनत अगदी सोप्या भाषेत व बालवयातूनच प्राप्त व्हावे यासाठी सिन्नर तालुक्यातील धोंडवीर नगर येथील सिक्रेट हार्ट पब्लिक स्कूल नेहमी विविध उपक्रमातून करत असते. त्यामुळे शनिवार दिनांक नऊ मार्च रोजी चिमुकल्यांना ग्रॅज्युएशन म्हणजे काय हे समजून सांगण्यासाठी बालवयातच पदवीदान समारंभ अर्थात ग्रॅज्युएशन सेरेमनीचे मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आले होते. पदवीदान समारंभ प्रत्येक देशात वेगवेगळ्या प्रकारे आयोजित केला जातो. काही देशांमध्ये शाळांपासून कॉलेजपर्यंत प्रत्येक पातळीवर भव्य आयोजन केले जाते, तर कुठे शांतताच असते. भारतात दीक्षांत समारंभात सर्वसाधारणपणे कॉलेज आणि विद्यापीठीय स्तरावर आयोजित केले जाते, परंतु काही देशांमध्ये शालेय विद्यार्थीही पदवीदान समारंभात सामील होतात. या परंपरेत कुठे कॅप्टनप्रमाणे टोपी घातली जाते, तर कुठे विद्यार्थ्यांवर खाद्यान्न फेकले जातात. अमेरिका पूर्व शालेय ते विद्यापीठापर्यंत अध्ययन करणारे विद्यार्थी पदवीदान समारंभात सहभागी होत असतात. कस्टम अनाउन्समेंटही लोकप्रिय आहे. विद्यार्थ्यांच्या घरची लोक हे तयार करतात. कार्यक्रमाच्या वेळी त्याचे वादन केले जाते. मात्र पदवीदान अर्थात ग्रॅज्युएशन सेरेमनी अगदी बालवयातच कळावी यासाठी सिन्नर तालुक्यातील अग्रगण्य आणि विशेष म्हणजे सर्व जातीय धर्मातील विविध सण परंपरा जपणारी धोंडवीर नगर येथील सिक्रेट हार्ट पब्लिक स्कूल येथे शनिवार दिनांक नऊ मार्च रोजी पदवीदान अर्थात ग्रॅज्युएशन सेरेमनी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यात जसे पदवीदान मिळाल्यानंतर जल्लोष साजरा करण्यात येतो, तोच अनुभव स्कूलच्या वतीने येथील चिमुकल्यांना देण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून राहुल फॅक्टरी येथील व्ही बी पॉल स्कूलचे प्राचार्य रेव्हरंड फादर सँटो थॉमस उपस्थित होते. तर व्यासपीठावर सिक्रेट हार्ट पब्लिक स्कूलचे principal Reverend Father P L Jilesh, administrator Reverend Father Anil George, academic coordinator Reverend Father Abin, K G section head Shiny Arkal ma'am, primary section head Chlorina ma'am, Priyanka Kokate उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते चिमुकल्यांचे सर्टिफिकेट व सन्मान चिन्ह देऊन जणू ते सर्व ग्रॅज्युएट झाल्याचा भास करून देण्यात आला. यावेळी चिमुकल्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. या प्रसंगी K G teacher Miss Cleya Wagh, Miss Priyanka Sonawane, Miss Rushali Sonawane, caretaker Asha aunty आदींसह सर्व प्रायमरी टीचर्स, you के जी व एल के जीच्या क्लासच्या विद्यार्थ्यांचे पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन मिस क्लिया बाग यांनी केले. मोठ्या उत्साहात हा अभिनव उपक्रम सिक्रेट हार्ट पब्लिक स्कूल येथे संपन्न झाला. एस एन न्यूजसाठी गणेश शिंदे.
It's always a matter of joy for everyone to see, to watch our children growing up.
You may have always got surprised seeing your child calling you mommy, papa, the beginning days of their growing. You may have enjoyed the moment when your child learned to walk, learned to move from one place to the other. The same way, dear parents, you are all here today to witness a wonderful ceremony, the first stage of their growing up, learning part. So as all of us are here, we are all here to wish our younger ones the wonderful days of learning ahead of their time, in future of their time. They will start learning many things, but a parent will be enjoying each and every moment of their life. But we need to do certain things. Parents are all nowadays so much engaged and worried about earning. All what they are earning is, earning is for their child.
अ, आज आपण इथे जमलो आहे यू के जी सेरेमनीसाठी. तर तुम्ही मुलांमध्ये एक जोश बघितलाच असेल, मला पण छान वाटलं. आणि आपण इथे सर्व जमलो आहेत टाईम काढून. अ, बघायचं ठरलं, स्टाफबद्दल बोलायचं ठरलं तर स्टाफ आणि मुलांमध्ये जी बॉन्डिंग आज मी बघितली अतिशय छान होती. मुलांमध्ये भीती नसून एक मैत्रीचं प्रतीक एक दिसून आलं. अ, आता इथं स्कूलचा जो पॅसेज आहे, जो स्टाफ आहे, जी फॅसिलिटीज आहेत ती तर अतिशय छान आहे. आणि हे वातावरण जर असेल तर मु-, मुलांना पुढे जाण्यासाठी, अ, मला नाही वाटत का काही अडचण येईल. आज आपण बघितलं असेल, आपली डिग्री किंवा कॉलेज संपल्यानंतर जो अनुभव आपण घेतो तो आज अनुभव मुलांनी पहिल्या स्टेजमध्ये घेतला आहे. त्यांना त्याचं महत्त्व स-, काय आहे हे आत्ताच समजायला लागलं आहे. तर त्या हिशोबाने ते पुढे वाटचालीस अनुकूल वातावरणमध्ये तयार होतील हे असं दिसतंय. आणि thank you, मला आज बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल सगळ्यांचे आभार.
नमस्कार, मी योगेश शिरसाट.
खरं तर आजचा जो एल यू के जी जी सेरेमनी आज यू के जीच्या मुलांनी साजरी केली, ग्रॅज्युएशन सेरेमनी, ती बघून मला तर माझेच दिवस आठवले की ज्यावेळेस मी ग्रॅज्युएट झालो त्यावेळेस ग्रॅज्युएशन सेरेमनी आमची जी कॉन्व्होकेशन साजरी केली ती आज मी ह्या लहान मुलांमध्ये बघितली. तर मी तर खरं तर त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देईन. दुसरी गोष्ट, जे छोटे छोटे इव्हेंट्स हे जे लहान मुलांना बघायला मिळतं ह्या शाळेमध्ये, हे खूप उत्कृष्ट पद्धतीने इथे मांडले जातात. त्याबद्दल मी सॅक्रेड हार्ट किंडर गार्डन ज्या यांचे खूप सारे आभार मानतो की तुम्ही एवढ्या सगळ्या नवीन नवीन गोष्टी मुलांना दाखवतात. ह्या कमी वयामुळा कमी कमी वयामध्ये जर ह्या सगळ्या गोष्टी मुलांना जर बघायला मिळत असतील तर नक्कीच हे मुलं भविष्यामध्ये काहीतरी नवीन करतील एवढं मी सांगू शकतो. आणि आत्तापर्यंत जसं की माझा मुलगा आता एल के जीमध्ये, एल के जीमध्ये जेव्हा आला होता तेव्हापासून तो कसा होता आणि आत्ता कसा आहे ह्याच्यामध्ये याच्यामध्ये भ प्रचंड असे बदल झालेत. त्याला आता रुटीन पडलं आहे, तो आता आल्यानंतर अभ्यास करतो, त्याचा त्याचा रोज होमवर्क चेक करतो, टीचर्सशी बोलतो, सगळ्यांशी व्यवस्थित घरी पण बोलतो. ह्या सगळ्या इम्प्रूव्हमेंट्स मला इथे बघायला मिळाल्या. पूर्ण अकॅडमिक इयर आज संपत आले. या पूर्ण अकॅडमिक इयरमध्ये मला जी ग्रोथ इथे दिसली ती मला नाही वाटत दुसरीकडे कुठे बघायला मिळाली असती. त्यामुळे मी ह्या शाळेचे पुनश्च एकदा खूप खूप आभार मानतो.
नमस्कार, मी डॉक्टर अश्विनी आदिक. आपली sacred heart kinder garden school आहे दोन नगरमध्ये. त्यांचा खूप छान म्हणजे परफॉर्मन्स मला स्कूलचा खूप चांगला वाटला. सगळ्यात महत्त्वाचं, अकॅडमिक इयरमध्ये ज्या सर्व ॲक्टिव्हिटीज आहेत, प्लेईंग ग्रुपमध्ये असो, यू के जी सेक्शनमध्ये असो आणि प्रायमरी सेक्शनमध्ये असो, सगळीकडे विद्यार्थ्यांकडे खूप चांगल्या पद्धतीने लक्ष दिलं जातं. टीचर्स पण चांगल्या पद्धतीने अभ्यासाचा उपक्रम राबवून घेतात. सगळ्यात महत्त्वाचं, नुसता अभ्यासच नाही तर त्यांचे टिफिन बॉक्ससुद्धा चेक केले जातात, खाण्याच्या त्यांच्या सवयी बदलल्या जातात. शाळेत टाकल्यानंतर आम्हाला मुलांमध्ये खूप जास्त ग्रोथ जाणवली. कला, क्रीडा, सांस्कृतिक कोणत्याही क्षेत्रात जी ग्रोथ आहे ती अतिशय छान वाटली. मी स्वतः डॉक्टर आहे. माझे ट्विन्स बेबी मी या स्कूलमध्ये टाकले. आधी खूप विचार केला होता, पण शाळेत टाकल्यानंतर मला या सर्व गोष्टी खूप चांगल्या वाटल्या. करिक्युलम, त्यांच्या ॲक्टिव्हिटीज, प्रत्येक टीचरचं लक्ष, नुसतं इंग्लिश सब्जेक्ट नाही, मराठी असो, हिंदी असो, सगळ्या सब्जेक्टकडे खूप प्रॉपर लक्ष आहे. असं नाही की मुलं फक्त इंग्लिशच बोलतात, क मराठीसुद्धा एकदम असं सुव्यवस्थित आणि सुबद्ध पद्धतीने बोलतात. आणि शाळेचा परफॉर्मन्स इतका सुंदर आणि मॅनेजमेंट, कोणत्याही सांस्कृतिक प्रोग्रामची मॅनेजमेंट इतकी व्यवस्थित आहे की म्हणजे तालुक्यामध्ये खूप छान स्कूल आणि नावाजलेली स्कूल मला वाटली. आणि मुलांकडे सगळ्यात महत्त्वाचं, सगळे फादर्स, टीचर्स आणि प्रिन्सिपल्स, सगळे व्हाईस प्रिन्सिपल आणि आपले हे सगळे टीचर्स, म्हणजे मेल असो, फिमेल असो, टीचर्स अतिशय, मावशीसुद्धा अक्षरशः अतिशय सुंदर बारकाईने लक्ष आहे, प्रत्येक गोष्टीकडे लक्ष दिलं जातं. आणि अशा प्रकारे अकॅडमिक प्रो प्रोग्रेस मला व्यवस्थित चांगली वाटते. सगळ्या पालकांना आम्हाला खूप आनंदी आहोत का ह्या छान स्कूलमध्ये सिन्नरमध्ये ॲडमिशन मिळालं आहे.
आणि शाळेविषयी एवढी प्रशंसा मला छान वाटते आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
School. Today we are celebrating graduation celebration. Today it is very proud moment for me and for my students of Sacred Heart. I thank all our management, teachers and staff for conducting this program. Thank you.